आपल्याला साधारणतः असं वाटतं की आपण मतदान करतो म्हणजे आपण लोकशाही आहे असं आपल्याला वाटते. जे खरोखर आपल्या विरुद्ध आहेत अशा मतदारांना आयडेंटिफाय करून त्यांचं नावच हा लोकशाहीचं रक्षण करणारा मोर्चा आहे. कोणत्याही राजकीय पक्षाची बाजू आपण कोणीच घेण्याची गरज नाही, पण संविधानाची बाजू घेणार का? दुसरी चोरीची नवीन पद्धत यावेळेस आणण्यात आली ती म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढंच नाही तर आपापल्या ठिकाणी सुद्धा आपण छोटे मोर्चे काढावे. आज मुंबईमध्ये मतचोरीच्या विरोधात एक मोठा मोर्चा निघणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे अस्वस्थता आहे, भारतामध्ये अनेक ठिकाणी अस्वस्थता आहे की मतदान केल्यावर सुद्धा ते ज्या व्यक्तीला आपण करतो त्या व्यक्तीपर्यंत ते पोहोचत नाही. ही एक शंका ईव्हीएम बद्दलची अनेक वर्षांपासून आहे. चोरीचं स्वरूप बदलत चाललेलं असल्यामुळे चोरी पकडणं खूप कठीण होत गेलेलं आहे. दुसरी चोरीची नवीन पद्धत यावेळेस आणण्यात आली ती म्हणजे मतदार याद्याच बदलायच्या, मतदार याद्यामध्ये बोगस मतदार घालायचे, जे खरोखर आपल्या विरुद्ध आहेत अशा मतदारांना आयडेंटिफाय करून त्यांचं नावच वगळून टाकायचं आणि असे चाळीस चाळीस पन्नास हजार मतदार वगळण्यात आले एकेका मतदारसंघातून. ही खूप मोठी मतचोरी झालेली आहे आणि त्याच्या संदर्भातला हा मोर्चा हा लोकशाहीचं रक्षण करणारा मोर्चा आहे. कोणत्याही राजकीय पक्षाची बाजू आपण कोणीच घेण्याची गरज नाही, पण संविधानाची बाजू घेणार का, सत्याची बाजू घेणार का, लोकशाही प्रक्रियेची बाजू आपण घेणार का, हा मुद्दा महत्त्वाचा झालेला आहे. आपल्याला साधारणतः असं वाटतं की आपण मतदान करतो म्हणजे आपण लोकशाही आहे असं आपल्याला वाटतं, पण मग जेव्हा जेव्हा आपण परिपक्व होत जातो तेव्हा लक्षात आलेलं आहे की केवळ मतदान करणं म्हणजे लोकशाही नाही, तर निपक्ष, प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने मतमोजणी होणं म्हणजे खरी लोकशाही आहे. आणि हाच मुद्दा आहे आजच्या मोर्चाचा, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढंच नाही तर आपापल्या ठिकाणी सुद्धा आपण छोटे मोर्चे काढावे एवढा हा महत्त्वाचा विषय आहे. प्रतिनिधींच्या मार्फत म्हणजे लोकप्रतिनिधींच्या मार्फत चालवली जाणारी लोकशाही असेल तर लोकप्रतिनिधी हे निपक्ष, प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीतूनच निवडून आले पाहिजे. आज सत्याचे कपडे घालून असत्य फिरते आहे, एवढंच नाही तर असत्यच प्रस्थापित झालेलं आहे. कारण की आपण सगळे चोरीशी काही अवगत नव्हतो, आपल्याला माहीत नव्हती की चोरीची काय प्रक्रिया होती, पण आता मतचोरी कशी होऊ शकते माहिती झालेलं आहे. मग मतचोरी होत असताना निवडणूकच चोरली झाली जाणं हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. विधानसभा निवडणूक ही आपल्या महाराष्ट्रातली चोरीला गेलेली आहे आणि त्यामुळे मग जेव्हा असत्यच प्रस्थापित झालं तेव्हा स्वतःलाच ते सत्य समजायला लागलेलं आहे आणि आपल्या आजूबाजूला आपल्याला ते दिसू शकते. मग आता दुसरा मुद्दा आहे की बहुमत आहे, बहुमतालाच आपण लोकशाही मानलं पाहिजे असं आपल्याला सांगण्यात आलं, खरं तर केवळ बहुमत म्हणजे लोकशाही नाही, तर बहुमत कशा पद्धतीने मिळवलेलं आहे, त्या बहुमताला नाव काय आहे, त्या बहुमताची आयडेंटिटी काय आहे. तर या बहुमताची आयडेंटिटी ही मतचोरीतून निर्माण झाली असेल तर ते बहुमत सुद्धा लोकशाहीला मान्य नाही, आपण समजून घेतलं पाहिजे. आपले तुकाराम महाराज यांनी याबद्दल अत्यंत महत्त्वाचं सांगितलं आहे की सत्य असत्य अशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. याचा अर्थ काय की कोणतेही मत स्वीकारण्यापूर्वी आपण त्याची पडताळणी केली पाहिजे. आपण सत्य असत्य यामधला फरक करत असतो, आपलं मन आपलं डोकं करत असते, पण आपल्याला जेव्हा काही संदर्भ मिळत नाही तेव्हा आपण बरेचदा असत्याला सत्य समजायला लागतो. आजचा मोर्चा हा असत्याचा पर्दाफाश करणारा मोर्चा आहे आणि त्यामुळे अनेक लोक विश्वास ठेवतात म्हणून एखादी गोष्ट मानू नये, आपल्या स्वतःच्या विवेकबुद्धीचा वापर आपण केला पाहिजे. हे जे तुकारामांनी सांगितलं तेच आपल्याला आता अधोरेखित करायचं की हा महाराष्ट्र तुकारामांचा आहे. इथला भगवा हा कोणत्याही धर्माचा नाही, जातीचा नाही, तो आपल्या महाराष्ट्र धर्माचा भगवा आहे, जो तुकारामांचा आहे, जो सगळ्या धर्मांचं प्रतीक असलेला आहे. आणि त्यामुळे हा मोर्चा पारदर्शकतेची मागणी करणारा असल्यामुळे संवैधानिक मूल्यांचं रक्षण करण्याची मागणी सुद्धा याच्यातून होत आहे. आपण सगळ्या नागरिकांनी जे कोणत्याही राजकीय पक्षाचे नाही, सदस्य नाही, आपल्याला राजकारणाचं वर्षभर जन्मभर काही करायचं सतत असं काही नाही, आपण मतदानाच्या वेळेस राजकीय होतो तसं झालं पाहिजे आणि बाकीच्या वेळेस आपण निष्पक्षपणे या सगळ्या गोष्टींकडे पाहू शकलो पाहिजे आणि लोकशाहीचाच विचार करू शकलो पाहिजे. मतचोरीचा धिक्कार करणं हे आज आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला.